सरकारमध्ये असल्याने चांगल्या योजना आणल्या, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. Maval ला दोन हजार आठशे कोटींचा निधी दिला असं अजित पवार म्हणाले. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला मोठा प्रतिसाद मिळतो आहे. ही जनसन्मान यात्रा महाराष्ट्राचा दौरा करते. आज ही जनसन्मान यात्रा पिंपरी इथे आहे. पिंपरी इथे तिथे दोन सभा होणार आहेत. तत्पूर्वी तळेगाव दाभाडे इथे बैलगाडीमधून ही यात्रा अजित पवार यांनी सुरू केली होती. यावेळी बोलत असताना त्यांनी Maval संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. सरकारमध्ये आपण असल्यामुळे चांगल्या योजना आपल्याला आणता आल्या असं अजित पवार म्हणाले.
मी संपूर्ण Maval तालुक्याला सांगितलेलं होतं की एकदा तुम्ही माझ्या विचाराचा आमदार निवडून द्या, मी काय करतो ते पहा. माय माऊलींनो, मातांनो, या गेल्या पाच वर्षामध्ये इथं तुम्ही सुनील शेळके आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवली. दोन हजार आठशे कोटी रुपयाचा निधी मी या तालुक्याला दिला.